हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
आज सोळा जानेवारी वार आहे मंगळवार आणि आज आहे किंक्रांत. तर या किंक्रांतीला करीदिनी असं सुद्धा म्हटलं जातं आणि ही किंक्रांत जी आहे तर ती मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी येत असते. मकर संक्रांतीचा सण हा आपण तीन दिवस साजरा करत असतो. पहिल्या दिवशी भोगी, दुसऱ्या दिवशी मकर संक्रांत आणि तिसऱ्या दिवशी किंक्रांत म्हणजेच करीदिनी असं आपण साजरा करत असतो. तर या दिवशी आपण कोणत्याही प्रकारचं शुभ कार्य करत नाही. किंक्रांतीच्या दिवशी म्हणजे या करीची करीच्या दिवशी संक्रांती देवीने किंक्रासुर नावाचा एका राक्षसाचा वध केला होता आणि त्यामुळे हा दिवस जो आहे तर तो साजरा केला जातो. तर बऱ्याच ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने हा सण साजरा करण्याची पद्धत आहे. आता आमच्याकडे जे आहे तर बघा, आमच्याकडे गुळपोळी जी आहे तर ती हा दिवस संक्रांतीच्या दिवशी बनवली जाते.
कारण अशुभ असा मानला जातो.
भोगीच्या दिवशी आमच्याकडे बाजरीची भाकरी आणि मिक्स भाजी बनवली जाते, आणि आजच्या दिवशी आमच्याकडे भरडे बनवले जातात.
तर आज तुम्हाला एक अतिशय महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवायची आहे, ती म्हणजे आपल्या घरामध्ये आपल्याला चुकून सुद्धा भांडण करायचं नाहीये.
तर आता अशा पद्धतीने तुमच्याकडे जी पद्धत आहे त्या पद्धतीने तुम्हाला ते साजरं करायचं आहे आणि यासोबतच आपल्याला आपलं मन शांत ठेवायचं आहे.
एखादी बाहेरची व्यक्ती असेल किंवा घरातली व्यक्ती असेल तर तिच्यासोबत आपल्याला भांडण करायचं नाहीये. आपल्याला काही उपाय सुद्धा आजच्या दिवशी करायचे आहेत. तर करीदिनीच्या दिवशी आपण ज्यावेळेला आपल्या घरामध्ये भांडणं करतो, कटकट करतो, तर संपूर्ण वर्षभर घरामध्ये अशाच प्रकारच्या कटकटी आणि भांडणं चालत असतात.
आणि सगळे उपाय तुमच्यासोबत मी व्हिडिओमध्ये शेअर केलेले आहे. तुम्ही जर ते व्हिडिओ पाहिले नसतील तर चॅनलला व्हिजिट करून ते व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. तर आज किंक्रांतीला आपल्याला महिलांनी काही कामं जी आहेत तर ती चुकून सुद्धा करायची नाहीयेत.
त्यामुळे आपल्याला आवर्जून ही गोष्ट आजच्या दिवशी घरामध्ये टाळायची आहे.
ही कामं जर आपण आजच्या दिवशी केली तर वर्षभर आपल्या घरामध्ये संकट, कटकटी, अडचणी यासारख्या सर्व गोष्टी मागे लागतात आणि घरामध्ये कटकटी वाढतात आणि म्हणूनच तुम्हाला ही जी कामं आहेत तर ती आजच्या दिवशी करायची नाही.
त्यासोबतच तुम्हाला काही उपाय सुद्धा करायचे आहेत आणि बरेचसे उपाय तुमच्यासोबत मी व्हिडिओजमध्ये शेअर केलेले आहेत. तुम्ही व्हिडिओज जर ते पाहिले नसतील तर चॅनलला व्हिजिट करून तुम्ही ते व्हिडिओ नक्की बघा.
त्यामुळे संपूर्ण वर्ष जे आहे तर ते आपलं सुखात जाईल आणि आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी आणि ऐश्वर सुद्धा टिकून राहील. तर आजच्या व्हिडिओमध्ये अशी कोणती कामं आहेत जी आपल्याला आजच्या दिवशी करायची नाही आहेत यावरची सगळी माहिती तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. तर पहा, आपल्याकडं आपल्या आपल्या घरामध्ये आज अजिबात आपल्याला रागराग, चिडचिड करायची नाहीये, भांडणं करायची नाहीये, कटकटी, वादविवाद, कलह करायचा नाहीये. त्यामुळे संपूर्ण वर्षभर अशा प्रकारची भांडणं, कटकटी ही आपल्या घरामध्ये चालू राहते. त्यामुळे आपल्याला संपूर्णपणे आपल्याला शांत राहायचं आहे, कंट्रोल ठेवायचा आहे. जरी तुमच्या मनामध्ये राग येत असेल किंवा भांडण करण्याची जर प्रवृत्ती तुमच्यामध्ये निर्माण होत असेल तर तुम्हाला श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असा मंत्र तुम्हाला मनातल्या मनात जप करायचा आहे, जेणेकरून तुमचं मन जे आहे तर ते डायव्हर्ट होईल आणि तुम्ही प्रत्युत्तर कोणालाही करणार नाही. तर ही एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, तर ती आपल्याला लक्षात ठेवायची आहे. यानंतर पुढची गोष्ट आहे तर ती म्हणजे तुम्हाला काही गोष्टी ज्या आहेत तर त्या आवर्जून करायच्या आहेत. त्यामध्ये बघा, तुमच्या घरामध्ये जर तुमचे मुलं पाच वर्षाच्या आतील असतील तर अशा सर्व मुलांचं तुम्हाला बोरणान आजच्या दिवशी करायचं आहे आणि तुम्ही प्रयत्न करा की तुम्ही बोरणान तुमच्या मुलांचं आजच्या दिवशीच कराल. जर तुम्ही आजच्या दिवशी तुमच्या मुलांचं बोरणान केलं तर मुलांची वर्षभर जी काही किरकिर आहे तर ती होणार नाही, मुलं आजारी पडणार नाहीत आणि त्यांच्यामधले जे काही दोष आहेत तर ते सुद्धा सर्व निघून जातील. त्यामुळे तुम्ही शक्यतो करून प्रयत्न करायचा आहे की आजच्या दिवशी म्हणजे आजच्या किंक्रांतीच्या दिवशी मुलांचं बोरणान करायचं आहे. त्यासोबतच आजच्या दिवशी कुठल्याही प्रकारचं शुभ कार्य केलं जात नाही. तर एका ताईंची कमेंट मला आलेली होती की ताई आज हळदी कुंकू केलं तर चालतं का आणि आजच्या दिवशी काळ्या रंगाची साडी नेसली तर चालेल का, किंवा रथसप्तमीपर्यंत जर तुम्ही हळदी कुंकू करणार असाल तर त्या दिवशी पण आम्ही काळ्या रंगाची साडी नेसावी की नाही नेसावी. तर तुमच्या प्रश्नांचं उत्तर मला द्यायला नक्कीच आवडेल. तर बघा, तुम्ही फक्त मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्याला काळ्या रंगाचं वस्त्र परिधान करायचं नव्हतं आणि तुम्ही इतर दिवशी आता हळदी कुंकू करणार असाल तर तुम्ही काळ्या रंगाचं वस्त्र नक्कीच घालू शकता. तुमच्या मुलांचं बोरणान तुम्ही आजच्या दिवशी करणार असाल तर काळ्या रंगाचं त्यांना सुद्धा तुम्ही वस्त्र नक्कीच देऊ शकता, परिधान करू शकता. तर काळा रंग जो आहे तर तो फक्त मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्याला वर्ज्य करायचा होता. इतर दिवशी तुम्ही घालू शकता आणि इतर दिवशी तुम्ही तो घालून हळदी कुंकू किंवा बोरणान हे करू शकता. I hope तुमचं जे काही शंका होत्या तर त्या शंकांचं उत्तर तुम्हाला मिळालं असेल. आता यानंतर अतिशय महत्त्वाची गोष्ट जी आहे तर ती आपल्याला करायची आहे, ते म्हणजे आपल्याला आज चुकून सुद्धा शेणामध्ये हात घालायचा नाहीये. आता ज्या स्त्रिया सिटीमध्ये राहतात तर त्यांचा तर शेणाशी काही संबंध येत नाही, पण ज्या स्त्रिया गावाकडे राहतात, ज्या महिला गावाकडे राहतात आणि ज्यांचं घर त्या शेणाने तुम्ही सारवत असता तर त्या शेणाला तुम्हाला चुकून सुद्धा हात लावायचा नाहीये, शेण उचलायचा नाहीये किंवा शेणाचा वापर तुम्हाला अजिबात करायचा नाहीये. संक्रांतीच्या दिवशी सुद्धा शेणामध्ये हात घालायचा नाहीये, किंक्रांतीच्या दिवशी सुद्धा शेणामध्ये हात घालायचा नाहीये. आता यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी आपल्याला करायची आहे ते म्हणजे आजच्या दिवशी आपल्याला आपले केस मोकळे ठेवायचे नाहीये. घरामध्ये जेव्हा तुम्ही झाडू मारता तर त्यावेळेला आपले केस बांधून ठेवायचे आहेत, वेणी घालायचे आहेत, रिकामे मोकळे केस आपल्याला सोडून आपल्या घरामध्ये झाडू चुकून सुद्धा मारायचं नाहीये. तर बघा, तसं बघायला गेलं तर आपण नेहमीच या गोष्टी लक्षात ठेवायला पाहिजेत. जसं की जेव्हा आपण आपल्या घरामध्ये स्वयंपाक बनवत असतो किंवा घरामध्ये साफसफाई करत असतो तर त्यावेळेला आपल्या घरामध्ये आपले केस नेहमी बांधलेलेच असावेत. पण आता काही हरकत नाही, आता जमाना बदललेला आहे, त्यामुळे तुम्ही आजच्या दिवशी तरी किमान ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे. तर आता बघा, पुढची गोष्ट जी आहे तर ती म्हणजे आपल्या घरामध्ये आपण भोगीच्या दिवशी तीळ घालून बाजरीची भाकरी बनवत असतो, मिक्स भाजी बनवत असतो, तर ती भाकरी जी आहे तर त्याचं सेवन जे आहे तर ते आपल्याला आवर्जून आजच्या दिवशी करायचं आहे.
त्याचबरोबर असं जर आपण केलं तर आपल्या घरामधल्या ज्या काही कटकटी आहेत, भांडणं आहेत, संकट, दोष आहेत तर ते सर्व आपल्या घरामधनं दूर होतात, नष्ट होतात आणि त्यामुळे या गोष्टी सुद्धा आपल्याला करायच्या आहेत. आणि मुलांसाठी काही उतारा सुद्धा करायचा आहे. आता उतारामध्ये काय करायचं आहे, मुलांवरनं आपल्याला सात वेळेला लाल रंगाच्या मिरच्या तुम्हाला उतरवून घ्यायच्या आहेत. खडे मीठ, लाल मिरच्या आणि पिवळी मोहरी आणि थोडेसे काळे तीळ हे आपल्याला आपल्या मुलांवरनं सात वेळेला उतरवायचं आहे. आणि हा उतारा तुम्हाला आज संध्याकाळी सहा नंतर रात्री बारा वाजेपर्यंत करायचा आहे. त्यानंतर तुम्ही हे उतरवल्यानंतर तुम्हाला हे कापुरासोबत जाळून टाकायचं आहे. त्यानंतर तुम्ही तुरटी जी आहे तर ती सुद्धा तुमच्या मुलांवरनं उतरवून जाळू शकता. तर अशा प्रकारे या ज्या काही गोष्टी आहेत आणि काही उपाय आहेत तर त्या आपल्याला या किंक्रांतीला आवर्जून करायच्या आहेत आणि काही ज्या गोष्टी तुम्हाला सांगितलेल्या आहेत तर त्या आवर्जून आपल्याला टाळायच्या आहेत आणि त्या चुकून सुद्धा आपल्या घरामध्ये करायच्या नाही आहेत. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि जास्तीत जास्त स्वामी भक्तांपर्यंत व्हिडिओ पोहोचवा आणि चॅनलला पण सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.